नमस्कार, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून महाराष्ट्र राज्यामध्ये MBBSचा पहिल्या राऊंडचा रिझल्ट डिक्लेअर झाला, त्याचे रिपोर्टिंगची डेटसुद्धा लास्ट डेट संपून गेली. 22 ऑगस्ट 2025च्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करता येत होतं. बऱ्याच वेळा सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक आपल्यासमोर येत आहे, तो म्हणजे 1257 एवढे सीट्स आपल्याला नॉन रिपोर्टेड आहेत. नॉन रिपोर्टेड म्हणजे या विद्यार्थ्यांचं अलॉटमेंट पहिल्या राऊंडमध्ये होऊन सुद्धा आपल्या सर्वांनी रजिस्ट्रेशन प्रत्यक्ष कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन घेतलेलं नाही. या सर्व गोष्टीबद्दल डिटेल लेखाजोखा तुमच्यासमोर मांडण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांना सांगण्यात आलेलं होतं की संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण गव्हर्नमेंटचे 41 कॉलेजेस आहेत, त्यामध्ये एकूण 6125 एवढे सीट्स आहेत. त्यापैकी 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये जातात. त्याचबरोबर 85% मात्र आपल्या सर्वांना 4920 एवढे सीट्स आपल्याला महाराष्ट्र राज्यामधल्या 85% कोट्यासाठी उपलब्ध आहेत. अलॉटमेंट या सर्व विद्यार्थ्यांची झालेली होती का, तर 100% अलॉटमेंट झालेली होती. वास्तविक या सर्व विद्यार्थ्यांचा जर विचार करायला गेलं तर सर्वांची अलॉटमेंट झालेली होती, तरी पण प्रत्यक्षात रिपोर्टिंग मात्र 2431 एवढ्या, सॉरी, 4847 87 एवढ्या विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये केलेलं आहे. 469 एवढ्या विद्यार्थ्यांनी म्हणजे 470च्या आसपास विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग केलेलं नाही. आता हे का रिपोर्टिंग केलं नाही, तर ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी एम्स जिपमरमध्ये ॲडमिशनसाठी फॉर्म भरला होता असे विद्यार्थी बऱ्यापैकी तिकडे पण गेलेले आहेत. काही विद्यार्थ्यांचं PWD असेल किंवा ऑर्फन असेल किंवा इतर कॅटेगरी असेल, ती कॅटेगरी त्यांच्याकडे नसेल, त्यामुळे फ्री एक्झिटमधून सोडून दिलेलं असेल, त्यामुळे 470 जणांनी नॉन रिपोर्टेड आहेत. आता आपण प्रायव्हेट कॉलेजमध्ये वळूया, तर एकूण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये असणारी कॉलेजेसची संख्या ही जवळपास 23 एवढी आहे. या 23 कॉलेजेसमध्ये एकूण एक मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे आणि वेदांता पालघर नावाचं एक कॉलेज आहे की ज्या ठिकाणी आपल्याला 15,57,000 रुपये फीस भरावी लागते आणि या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी नॉन रिपोर्टेड विद्यार्थी दिसतात. 3220 एवढे सीटची संख्या आहे. अलॉटमेंट सुद्धा 3220 एवढ्या विद्यार्थ्यांची झाली.
मात्र सीट ॲक्सेप्ट किती विद्यार्थ्यांनी केलेत बघा, 3220 पैकी 2431 एवढ्या विद्यार्थ्यांनी रिपोर्ट केलेला आहे. म्हणजे जवळपास 788 एवढ्या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष जाऊन कॉलेजवरती ॲडमिशन घेतलेलं नाही. आता 3220 पैकी जवळपास 460च्या आसपास IQ कोट्याची सीट्स आहेत. 15% एवढे IQ कोट्याचे म्हणजे मॅनेजमेंट कोट्याचे सीट्स आहेत. 460 ते 70 एवढ्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन घेतलेलं असतं. आता हे 450 यामधून जर वजा केले तर 788 पैकी 450 वजा झाले तर दरम्यान 325च्या आसपास एवढे सीट्स आपल्याला Non Reported दिसत आहेत. आता हे विद्यार्थी Non Reported का आहेत किंवा एवढे मोठ्या संख्येनं सीट्सची व्हॅकन्सी कशी राहिली? एक तर पहिली गोष्ट, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या गव्हर्नमेंटमध्ये 469 आणि प्रायव्हेटमध्ये 788 म्हणजे एकंदरीत 1257 म्हणजे 1250 सीट Non Reported आहे. गव्हर्नमेंटमधले का सीट्स राहिले तर त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला परंतु इंजिनिअरिंगमध्ये गेले मोठ्या मोठ्या कॉलेजला, काही जण आयजरमध्ये गेले, काही जण समजा एम्स जिपमरमध्ये गेले, ऑल इंडिया कोट्याच्या टॉपच्या कॉलेजेसमध्ये गेले, काही विद्यार्थ्यांना वरती पण बीजे मिळालं, खाली पण बीजे मिळालं, त्यांनी वरून घेतलं. काही विद्यार्थ्यांना वरती पण GMC Nagpur मिळालं ऑल इंडिया कोट्यामध्ये आणि स्टेटमध्ये पण GMC Nagpur मिळालं किंवा वैशंपायन मिळालं, त्यांनी वैशंपायन वरून घेतलं, त्यामुळे ही सीट वेकन्सी राहिली. त्यामुळे हे 100% गव्हर्नमेंट कॉलेजचं आहे. जे काही प्रायव्हेट कॉलेजमध्ये 788 एवढे सीट्स आहेत यामध्ये 460-65 विद्यार्थी ऑल इंडिया IQ कोट्यामधले आहेत. यामध्ये वेदांता पालघर या ठिकाणी जवळपास 150 पैकी 23 एवढे सीट्स आपल्याला मॅनेजमेंट कोट्यामध्ये जातात. त्यामधील बऱ्यापैकी रिपोर्टिंग न केलेले विद्यार्थी असू शकतात. त्याचबरोबर जे काही IQ कोट्यासाठी इतर 450 पैकी 425 विद्यार्थी आहेत, या 425 पैकी ज्यांचं बजेट नाही परंतु तरीसुद्धा 5,000 रुपये भरलेल्या विद्यार्थ्यांनी कॉलेजचे चॉईसेस टाकले होते, पण प्रत्यक्षात कॉलेजवरती गेल्यानंतर जो फी स्ट्रक्चर आहे ते जास्त आहे हे लक्षात आल्यानंतर त्याने ॲडमिशनचं घेतलेलं नाही. अशा विद्यार्थ्यांचं सुद्धा रजिस्ट्रेशन म्हणजे यामध्ये Non Reported राहिलेलं आहे. मग 325च फक्त सीट्स या ठिकाणी वेकन्सी आहे, परंतु ॲट the end of जर आपण पाहायला गेलं तर जवळपास 300-350 विद्यार्थी मेरिटनुसार MBBS कॉलेजमध्ये Non Reported आहेत आणि 450च्या आसपास कॉलेजेस गव्हर्नमेंटमध्ये Non Reported आहेत. म्हणजे 800 सीट्स आपल्याला या ठिकाणी वेकन्सी दिसते.
आता पहिल्या राऊंडमध्ये किती जणांचे अलॉटमेंट होते? संपूर्ण सीट अलॉटेड होतात. आणखी एक टॉपिक महत्त्वाचा असतो की PWD documents आपल्याकडे फक्त जिल्हा सिव्हिल हॉस्पिटलचं असतं, त्याच्यावरतीच आपण अप्लाय करतो, ते गृहीत धरून CET sale तुम्हाला अलॉटमेंट देतं. परंतु प्रत्यक्षात जे 16 बोर्ड्स आहेत मेडिकल बोर्ड, त्यामध्ये किंवा मेडिकल सेंटर्स आहेत की ज्यामध्ये जाऊन वेळेमध्ये जाऊन तुम्ही जर रजिस्ट्रेशन झालेलं नसेल तर अशा विद्यार्थ्यांना मात्र फिजिकल जे काही सर्टिफिकेट आहे, व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट PWD, ते सुद्धा मिळाले नसते, हे सुद्धा नॉन रिपोर्टेड राहतात. ऑर्फनचं काही क्लेम केलेले विद्यार्थी असतील किंवा हे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन असतील, त्यामध्ये एकंदरीत टॉपिक लक्षात घेऊन टाकू आपण की जे open, EWS, OBC, SEBC, SBC, VJ, NT 123, SC ST, defence 123, MKB आणि हिली एरिया, PWD orphan या सर्व विद्यार्थ्यांचं कॉन्स्टिट्युशनल जे रिझर्वेशन आहे, या रिझर्वेशनमधलं जर तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट नसेल, त्याची व्हॅलिडिटी बरोबर नसेल तरीसुद्धा तुमचं ॲडमिशन कॅन्सल होऊ शकतं. काही विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी नसताना सुद्धा चॉईस फिलिंग प्रायव्हेट कॉलेजमध्ये दिलं होतं आणि जी काही तिथं गेल्यानंतर फीज आपल्याला 4 किंवा 5 लाख रुपये भरायचे, किंवा वेदांता पालघरमध्ये जवळपास 125 23 सीट्स आहेत, मेरिट बेसिसवरती भरले जातात. या ठिकाणी सुद्धा जवळपास 123 पैकी खूप सारे नॉन अलॉटेड म्हणजे अलॉटेड सीटसुद्धा नॉन रिपोर्टेड राहतात. म्हणजे एकंदरीत टॉपिक असा राहील की ज्या 300 पैकी 100 एक सीट्स तसे राहतील. म्हणजे प्रत्यक्षात पाहायला गेलं तर 700 विद्यार्थी एवढे नॉन रिपोर्टेड आहेत. म्हणजे 1257 एवढे सीट्स संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नॉन रिपोर्टेड आहेत. 450 जे विद्यार्थी आहेत ते आपण सोडून देता येतील, त्यामधील काही जणांनी रिपोर्टिंग केलेलं असेल, काही जणांनी नाही केलं असेल. हे 700-800 सीट्स मात्र आपल्याला ह्यासाठी वेकन्सी आहे. परंतु आपण at the end of the cut off, गव्हर्नमेंटचा जो कट ऑफ आहे त्या ठिकाणी पाहायला गेलं तर जवळपास 500पेक्षा जास्त किंवा 400पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना चॉईस not available असं आलेलं. आता चॉईस not available का आले तर त्या विद्यार्थ्यांनी तशा प्रकारचं त्या ठिकाणी जे काही चॉईसेस पूर्ण दिलेले नाही, म्हणजे गव्हर्नमेंट नुसते चॉईस देणं, प्रायव्हेटचं चॉईस न देणं, काही विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटमधले सुद्धा कमी चॉईसेस देणं, किंवा काही विद्यार्थ्यांनी ओपन केलं परंतु एम्स जिपमरसाठी जायचं म्हणून त्यांनी काहीच चॉईस दिले नाही आहे किंवा एक दोनच चॉईस दिलेले आहेत. मग त्याने एम्स मिळाली परंतु इकडे एकच चॉईस दिले, वरती एम्स मिळाली पण खाली एक चॉईस दिलेलं असतं बीजे ते एक KM मिळालेलं नसतं.
असे काही वेगवेगळे टॉपिक असू शकतात. त्याचबरोबर एक छोटे छोटे टॉपिक भरपूर असू शकतात. यामध्ये अनरिपोर्टेड असेल. आपल्याकडे जी काही कॅटेगरी आहे ती आपण जर कॅटेगरी क्लेम केलेली असेल आणि तुमच्याकडे ते डॉक्युमेंट अप्रोप्रिएट नसतील तरीसुद्धा तुमचं ॲडमिशन कॅन्सल होत असतं. एकंदरीत आपल्या सर्वांना 1257 एवढे सीट्स पहिल्या राऊंडमध्ये व्हेकन्सी आहे. त्यामध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये 788 आणि गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये 469 एवढे MBBS seat vacancy आहेत. त्या विद्यार्थ्यांचं अलॉटमेंट होणार आहे. ज्यांचं म्हणजे सर्व पाहायला गेलं तर टोटल जे सीट्स आपल्याकडे 9300च्या आसपास आहेत, त्यामध्ये प्रत्यक्षात 8000च्या आसपास एवढे सीट्स आहेत. हे 8000 सीट्स आपल्या महाराष्ट्र राज्यामधल्या पैकी जवळपास 1257 सीट्स उपलब्ध आहेत. बाकीचे मात्र 7000 जणांनी ॲडमिशन घेतलेलं आहे. या 7000 जणांना सुद्धा अपग्रेडेशन होऊ शकतं, 2 ते 3 कॉलेजवरती जाऊ शकतं. त्या तुमच्या कॉलेजवरती अवलंबून राहील, तुमच्या कॅटेगरीवरती अवलंबून राहील. एकंदरीत व्हेकन्सीच्या संदर्भामध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये कट ऑफ 3 ते 4 मार्काने येऊ शकतो, परंतु चॉईस not available यामधले विद्यार्थी किती म्हणजे किती यामध्ये एंट्री करतात त्यावरती पण गोष्टी अवलंबून राहणार आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र MBBS BDSच्या नवीन फ्रेश रजिस्ट्रेशन नसतं, फक्त चॉईस फिलिंग असते. ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केलीच नाही ते असे विद्यार्थी दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करू शकतात की ज्यांचं नाव या लिस्टमध्ये आलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक संधी उपलब्ध असू शकते. त्यावरती कट ऑफ अवलंबून राहू शकतो. सर्व कॅटेगरीचा कट ऑफ आपण पाहिलेला आहे. त्या कॅटेगरीमध्ये 3 मार्काचा डिफरन्स येऊ शकतो. दुसऱ्या राऊंडमध्ये जास्तीत जास्त 4 मार्काचा डिफरन्स येऊ शकतो. नवीन कॉलेज आल्यास प्रत्येक कॉलेज वाईज 1 ते 1.5 मार्काचा डिफरन्स येऊ शकतो. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.